टायटल बघून तुम्हाला समजलं असेल आज कोणता टॉपिकवर व्हिडिओ आहे. तर आज मी तुम्हाला एकच डब्या मलईपासून भरपूर सारं तूप असं काढून दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. तर चला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर चला, बा मलईचा भरलेला आहे. तर याच्यातून बघा भरपूर सारं तूप काढायची आपली ट्रिक आहे. तर ती ट्रिक तुम्हाला मी सांगते. तर बघा आधी तर आहे ना दोन ते तीन वेळा करून आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तसं तर आपण एका बाउलमध्ये किंवा परातीमध्ये टाकून हाताने पण याला करू शकतो, पण जास्त झंझट असते, त्यापेक्षा ना असं मिक्सरमध्ये पटकन होतं. तर त्यासाठी मी ना बघा इथं मिक्सरमध्ये टाकून घेतलेले दोन चम्मच. तर आपल्याला इथं आहे ना एक ग्लासच्या अंदाजाने पाणी टाकून घ्यायचे आणि मिक्सरमधून थोडंसं असं फिरवून घ्यायचं. थोडंसं फिरवलं ना तेवढ्यात आपलं लोणी इथं तयार होऊन जातं. हाताने खूप फेटावं लागतं. तर बघा मस्तपैकी लोणीचा गोळा आपला इथं तयार होऊन गेलेला आहे. आता आपल्याला एका पातेलीमध्ये टाकून घ्यायचं आहे. हाय नमस्कार, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज व्हिडिओला लवकरच सुरुवात केलेली आहे, पण व्हिडिओ थोडा लेटच येणार आहे, कारण की सुरुवात तर होऊन जाते, शूट तर होऊन जातो, पण एडिटिंग करायला ते करायला अपलोड करायला खूप वेळ लागतो. तर चला त्यासाठी थोडंसं समजून घ्या. तर बघा इथं आहे ना मस्तपैकी असं तीन भांडे मी मिक्सरमधून करून घेतलेले आहे. आता आपल्या आपल्याला आहे ना दुसऱ्या एका कढईमध्ये मस्त पाणी घ्यायचे स्वच्छ, आणि याच्यामधून आपल्याला असं धुवून धुवून काढायचे आहे, कारण की ना हे आपल्याला कामास येणारे कढी बनवण्यासाठी. आणि हे बघा मस्त पांढरं शुभ्र लोणी आपलं इथं तयार झालेलं आहे. तर आपल्याला इथं इथून धुवून धुवून या दुसऱ्या कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या पाण्याने पण मस्त स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. आपल्याला ते पाणी काही यूज करायचं नाही, फक्त याच्यातनं ताक निघतं ना हेच आपल्याला यूज करायचे. तुम्ही याच्यातनं ना ताक पण बनवू शकता, ताकाची कढी बनवू शकता किंवा पनीर पण बनवू शकता. पनीर तर लगेचच बनून जातं आणि ताक पण तुम्ही कढी पण लगेचच बनवू शकता. तर बघा मस्त अशा प्रकारे मी इथून आहे ना काढून घेतलेले आहे आणि एका कढाईमध्ये सर्व काही टाकून घेतले. इथं चार बॉल झालेले आहे आपले. बघा आता मी चारही बाउल कढईमध्ये टाकून दिले. आता याच्यात जे काय होतं उरलं सुरलं ते पण सर्व काही काढून घेतलं मी, ते पण इथं टाकून घेतलेलं आहे.
आणि हे बघा आता दुसऱ्या पाण्यामध्ये पण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. याला असं मस्तपैकी सर्व काही मोकळे गोळे करून घ्यायचे आणि मस्त याला पण धुवून घ्यायचे अशा प्रकारे. आणि याचे पण तसेच गोळे तयार करून आपल्याला ज्या पातेलीमध्ये तूप बनवायचे आहे ना आपण त्याच्यामध्ये टाकूया. तर आता मी इथं टाकते, याच पातेलीमध्ये तूप बनवायचे मला. आता मी दोन तीन गोळे बनवले आणि असे इथं टाकून दिलेले बघा पातेलीमध्ये, ज्या पातेलीमध्ये आपल्याला तूप बनवायचे आहे ना. आता आपल्याला ही पातेली गॅसवरती ठेवायची. आता सर्व काही छान प्रकारे काढून घेतलं, पातेलीमध्ये टाकून दिलेले आहे सर्व. आता हे आपल्याला यूज नाही करायचं आहे. आता हे बघा गॅस पेटवून मी ही पातेली ठेवते गॅसवरती. आता तुम्हाला दाखवते एवढं ताक निघालेलं आहे बघा. आता हे साईडला ठेवते आणि आता हे आपल्याला गॅसवर ठेवायचे आहे. आता याला आपल्याला पंधरा मिनटं तरी लागतील. पंधरा किंवा वीस मिनिटामध्ये आपलं तूप इथं तयार होणार आहे. कारण की पहिले आपल्याला गॅस फुल करायचा आहे, नंतर कमी करायचा आहे. कारण की फुल गॅस राहिला की मग ओतलं जाईल ते आणि आटून पण जातं भरपूर सारं. ही ट्रिक तुम्ही लक्षात घ्या, आटून जातं मग ते फुल जर कधी गॅस राहिला पटापट आटून जातं आणि तूप आपलं कमी निघतं. आणि पहिले फुल गॅस राहू द्यायचा, नंतर कमी केला की मग आपलं तूप व्यवस्थित निघतं, भरपूर सारं तूप निघतं. अशा प्रकारे काही गोष्ट आहे ना लक्षात घ्यायच्या, म्हणजे आपलं तूप पण व्यवस्थित निघतं आणि जास्त प्रमाणात निघतं. तर बघा अशा प्रकारे ना आता वरती येत होतं, मी गॅस पूर्ण कम करून दिलेला आहे. हे बघा कम गॅसवरच चालू आहे आपले हे. हे बघा अशा प्रकारे याला आता असं वर खाल वर खाल करत राहायचं आहे, म्हणजे ओतू नाही द्यायचं. आणि मस्त पांढरं शुभ्र तूप मग आपल्या इथं तयार होतं. आणि आता बघा एवढं होण्यात आलेलं आहे आपलं तूप आता. आणि आता बघा आता एवढं होऊन गेलेलं आहे आपलं तूप बघा. हे बघा पूर्ण म्हणजे आता थोडंसं होण्यातच आलेलं आहे.
आणि जसं हमेशा सांगते ना तसं पाणीचा छपका द्यायचा, म्हणजे आपलं तूप खूप छान आणि मस्तपैकी रवेदार येतं. हे बघा, आता बघा काय खाते तू, खूप छान मस्त तुम्ही बघू शकता पूर्ण असं घरगुती एवढं भारी तूप. हे बघा ना, खूप छान आणि खूप मस्त तूप आपलं इथं निघालेलं आहे. <laughs> आता एवढी परफेक्ट ट्रिक तुम्हाला कोणी सांगणार नाही, त्यासाठी एक लाईक तर बनतोच. लाईक करा, कमेंट करा, ज्या काही ताई नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्या पण ताई पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी पण सबस्क्राईब करा आणि चॅनलवर जाऊन मागचे व्हिडिओ पण बघा, खूप छान व्हिडिओ आहेत. आणि सबस्क्राईब केलं की लगेच आयकॉनच्या बटनवर क्लिक करा, म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला माझा व्हिडिओ बघायला भेटेल. आता आपण याला गाळून घेऊया आणि तुम्ही बघू शकता आपली मलाई किती होती आणि तूप पण किती भरपूर सारा निघालेलं आहे. आणि ते पण पूर्णपणे छान आणि मस्त. बघा निघाला का नाही भरपूर सारं तूप. जेवढी आपली मलाई होती ना त्याच्याहून दुप्पट तूप आपलं इथं निघालेलं आहे. हे बघा, जवळून दाखवते तुम्हाला. तर चला आता थोडंसं गार झाल्यावर आहे ना मी डब्यामध्ये ओतून घेणार आहे. अजून तर गरम गरमच आहे ते. थोडं गार झालं की मग ओतते डब्यामध्ये. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. काही चूक चूक झाली असेल तर माफ करा आणि मला माझी काही चूक आहे ती पण मला कमेंट करून नक्की सांगा. चला आता तूप गार झालं तोपर्यंत मी दुसरं आवरून घेतलं आणि आता आपल्याला हे तूप डब्यामध्ये भरून घ्यायचं आहे. बघा पूर्णपणे गार झालेलं आहे. अजून पण बघू शकता तुम्ही तूप किती छान निघालेलं आहे. हे बघा, जो काही तुपाचा डबा होता ना तोच मी खाली करून घेतला पूर्णपणे आणि त्याच्यामध्येच भरून दिलं.
आणि आता बघा आता बघा किती रवेदार तूप आपल्या इथं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर चला, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. इतकं रवेदार खूप छान मस्त तूप आपलं इथं निघालेलं आहे.